हॅलो.
हॅलो.
हा, बोला.
सर, तुम्ही एक म्हणजे ऑफर दिली होती, kamvali पाहिजे तुम्हाला.
ऑफर नाही, ती जाहिरात आहे.
सॉरी सॉरी, जाहिरात. हां, तेच तेच तेच.
हो हो हो, दिली होती मी, ऑफर दिली होती.
जाहिरात. अच्छा अच्छा अच्छा, मग?
सॉरी सॉरी, जाहिरात दिली होती.
अच्छा अच्छा, मग काय झालं?
हा, या ना मग, तुम्हाला पाहिजे ना काम?
हो, मला पाहिजे होतं, मग येऊ का?
या या, मी ॲड्रेस दिलाय, त्याच्यावर पोहोचा.
अच्छा, बरं ठीक आहे, मी ॲड्रेस वाचून घेते आणि मग येते.
या या. हा हा हो, छान बोलता तुम्ही, हा, गोड बोलता.
Okay, bye bye. हां, thank you thank you.
Okay, या या.
हो.
छान बोलते, गोड बोलते, पण दिसते कशी हे पाहिलं पाहिजे, मग काम देईल मी तिला.
नमस्ते.
नमस्ते नमस्ते. कोण आपण?
सर, मी ते फोन केला होता ना, ते kamvali, तुम्हाला ते kamvali बाई पाहिजे होती.
हो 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 हो.
हां हां, ते मी मी हो, मी केलं होतं कॉल.
अच्छा, तुम्ही आहेत का? वा वा वा, छान, खूपच सुंदर दिसता हो तुम्ही.
हो.
<laughs> तुमचा फोनवर फक्त आवाज ऐकला होता, खूप गोड वाटला.
हम्म. खूप खूप धन्यवाद सर.
आणि आता सुद्धा तुम्ही आज इतक्या सुंदर दिसतात, खूप गोड वाटतंय.
खूप खूप धन्यवाद सर.
<laughs> मला असे गोड लोक खूप आवडतात.
अच्छा.
<laughs>
सर, तुम्ही मला काम काय आहे, काही नाही आहे?
काम काय आहे?
हां हां हां.
हा, हे बघा, kamvali जे काम करते ना ते काम आपल्याकडे.
अच्छा. अच्छा.
<laughs> म्हणजे भांडे घासायचे, धुणं धुवायचं, मला धुवायचं.
अरे बापरे, तुम्हाला धुवायचं? यांना कसं काय धुवायचं?
नाही नाही, माझे कपडे धुवायचे.
अच्छा.
सॉरी, माझे ना स्लिप आहे ना, हे टंग स्लिप झाली.
हां. हां. अच्छा अच्छा अच्छा.
<laughs>
हं.
चालतंय ना तुम्हाला?
ठीक आहे, चालेल चालेल.
हा, तुम्हाला जमेल ना हे सगळं धुवायचं काम?
हो. <laughs> काय बोलता सर तुम्ही, आता मी नाही करत का काम माझ्या घरी?
केलेले आहे ना?
मग रोजचंच आहे ते धुणं, भांडे, कपडे.
बस बस बस, तेवढंच काम करायचे. जमेल ना तुम्हाला?
हो, जमेल जमेल.
स्वच्छ करून टाकायचं एकदा.
हो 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 हो.
हा, चकाचक.
हो, चालेल चालेल चालेल.
हा,
सर, तुम्ही मला पेमेंट काय देणार आहे?
पेमेंट काय?
हां.
पेमेंट लागेल का तुम्हाला?
मग सर, आता तुम्हाला kamvali पाहिजे आणि तुम्ही म्हणता की पेमेंट लागेल का?
अहो, मी एवढा हँडसम आहे, फ्रीमध्ये करा ना. हा,
हां,
मी एवढा हँडसम आहे, एवढा दणकट आहे, फ्रीमध्ये करा ना.
असं कसं बोलता सर तुम्ही की मी फ्रीमध्ये काम करू तुमच्या घरामध्ये?
हा, अहो काय होतं मॅडम, बघा ना.
नाही नाही, राहू द्या, राहू द्या राहू द्या.
आत्ता जिम. हा,
तुमचा दम, तुमचा हँडसमपणा ते तुमच्याचकडे राहू द्या.
असं आहे का?
मला कामाची गरज आहे, हँडसम आणि दमाची नाही.
नाही का?
नाही.
म्हणजे तुम्हाला पैशाची गरज आहे.
हा, तेच.
हा, बरं बरं. किती पैसे पाहिजे तुम्हाला?
तुम्ही काय देणार आहे?
तुम्ही काय घेणार?
तुम्ही काय देणार आहे?
अहो, मी सगळं देईल.
काय सगळं देईल?
म्हणजे माझ्याकडे जेवढा पैसा आहे तेवढा देईल.
हा तर.
पण तुम्ही मागा ना, कितीतरी अमाऊंट सांगा ना काहीतरी.
<clears throat> अच्छा सर, आता तुमच्या घरचे धुणं भांडे, आता एवढा मोठा बंगला आहे, आता मला एकटी सगळं सांभाळायचं म्हटल्यावरती कमी कमीत मी 20,000 रुपये घेईल.
20,000?
हा.
बाप रे बाप.
सर, मग तुमचा बंगला किती मोठा आहे.
हा, बंगला मोठा आहे.
हा, मग एवढं सगळं काम करायचं म्हटल्यावरती कसं काय होईल?
नाही, हे बघा, तुम्ही एवढ्या गोड आहात.
हम्म.
हा, दिसायला गोड, बोलायला गोड, मग 20,000 काय आहे त्याच्या पुढं?
हम्म. हम्म. हा.
देऊन टाकले तुम्हाला, चला.
Okay, thank you, thank you sir.
<laughs>
खूप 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 धन्यवाद तुम्हाला. ठीक आहे, आता मी
अहो, धन्यवाद असा हातात हात मिळून घ्यायचा.
नाही, पण मी हातामध्ये हात नाही देत धन्यवाद करायला. मी अशी धन्यवाद करते.
मी देतो ना, मी देतो ना, हात देतो.
धन्यवाद. नाही, मी नाही देत.
अहो, पण मी देतो ना.
पण मी नाही देत ना.
मला आवडतं ना.
पण मला नाही आवडत ना.
अहो, मला हाय सवय आहे.
नाही, मला सवय नाहीये.
अहो घ्या, काय होतं थोडं.
नाही.
अहो, सुरुवात चांगली होईल.
नाही.
अहो घ्या.
नाही नाही, मी माझ्या धुणं भांड्यामध्ये सुरुवात कराल चांगला. अच्छा ठीक आहे सर, आता मी जाऊ, मी उद्या येते. हा, तुमचं घर झाडायला आणि तुम्हाला झाडायला.
मला नका झाडू,
मग
माझं घर झाडायचं फक्त.
अच्छा ठीक आहे, तुमचं घरच झाडते.
हा <laughs> बरं ये.
ठीक आहे, येऊ?
अहो मॅडम, एक राहिलं ना.
काय राहिला?
आता तुम्हाला कामावर घेतलं बरोबर, तुम्हाला पगार पण ठरवला बरोबर, पण एक माझी अडचण आहे, ती सांगायची राहिली ना मॅडम.
हा. हा. अडचण?
हो.
अरे देवा, आता काय अडचण?
हा मॅडम, माझा एवढा मोठा बंगला आहे, मोठी तिजोरी पण भरलेली आहे, म्हणजे माझ्याकडे सगळं आहे.
हा, काय अडचण? हा. हा. हो. हम्म.
पण प्रॉब्लेम असा आहे, मला बायको नाही.
हम्म. मग आता मी काय करू?
ती अडचण दूर करा माझी.
अच्छा, म्हणजे मी काय तुमची काय बायको होऊ का? काय बोलता काय नाही बोलता तुम्ही. अरे जाऊ द्या, मला तुमचं काम नकोच आहे. हा.
अहो मॅडम ऐका,
नाही, मला तुमचं काम नाही पाहिजे. म्हणजे तुमचं काय झालं, तुम्हाला बायको नाही येतो म्हणजे काय मी तुमची बायको होऊ का?
अहो तुम्ही जर माझ्या बायको झाल्यात तर हा सगळा बंगला तुमच्या नावावर होईल.
मला काय नको बंगला विंगला. हा,
अहो तिजोरी सुद्धा तुमच्याच ताब्यात जाईल.
मला तुमची तिजोरी पण नको आणि तुम्ही पण नको. तुमचं काम तुमच्याकडे ठेवा, जा तुम्ही इकडे.
अहो चावी घ्या वाटल्यास.
नाही नाही नाही, मला चावी पण नको.
मॅडम माझा ऐका मॅडम, अशी संधी येत नाही, चान्स.
नाही नाही, मला तुमची संधी नको. अरे तुम्ही सेवा ते काम जा.
मॅडम तुम्ही गोड आहात,
नाही, मला गोडच काय आणि काय सुंदर.
तुम्ही बोलता गोड, दिसता गोड, असं काय करता?
नाही, जा तुम्ही.
चावी घ्या. ओ मॅडम चावी घ्या.
नाही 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 नाही
ओ मॅडम माझं ऐका.
नाही.
अहो ही संधी काय, अहो काय मॅडम, आला काय kamvali आली, एवढी मोठी घराची चावी देऊ राहिलो तरी बाई पळाली. नाही नाही, आपल्याला पाहिजे तशी ही kamvali नाहीये.
आपल्याला आपली बायको होईल अशी kamvali पाहिजे, तिचा शोध घेणं गरजेचं आहे. चला.